15 वर्षात हजारो विद्यार्थ्यांनी आपले स्वप्न इथेच साकारले. स्पर्धा परीक्षा क्षेत्रातील गुणवंत आणि विश्वास जोपासणारे एकमेव ठिकाण, नवचेतना स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, येवला, जिल्हा नाशिक. संस्थापक संचालक संतोष मढवय्ये. Mobile number 9423050404. नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews चॅनल. 24 जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोगाव या ठिकाणी भारतीय स्वातंत्र्य दिनाचा 78वा वर्धापन दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. सदर प्रसंगी ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात सहभागी दिसून आले. सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, सर्व शिक्षक, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका व आजी माजी शालेय विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सहभाग दिसून आला. सर्वप्रथम गावामध्ये प्रभात फेरी काढून ढोल ताशाच्या गजरात वातावरण निर्मिती करण्यात आली. त्यानंतर ठीक 7:30 वाजता ध्वज फडकवण्यात आला. त्यानंतर छोट्या मुलांनी अगदी सुंदर पद्धतीने गीत भाषणे सादर करून वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न केला. अशा पद्धतीने सर्व गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहात भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला.
भारत माता की जय! भारत माता की जय!